नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. SR Thorat उद्योग समूहाचे संचालक आबासाहेब थोरात, राजेंद्र थोरात आणि रवींद्र थोरात यांच्या मातोश्री स्वर्गीय शालिनीताई संभाजीराव थोरात यांचे नुकतेच अल्पशः आजारानं निधन झालंय. त्यांच्या मृत्यूसमयी त्या 81 वर्षांच्या होत्या. त्यांच्या पश्चात 3 मुलं, 4 मुली, नातवंड, पतवंड असा मोठा परिवार आहे. SR Thorat उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय संभाजीराव थोरात यांच्या त्या पत्नी होत्या. शालिनीताई थोरात यांच्या निधनामुळे संगमनेर तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये. त्यांच्या पार्थिवावरती अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. यावेळी सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामधील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. SR Thorat दूध उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय कैलासवासी संभाजीराजे थोरात यांच्या पत्नी कैलासवासी शालिनीताई संभाजीराव थोरात यांचे शनिवारी 9 मार्च रोजी दुःखद निधन झालंय. त्यांचा दशक्रियाविधी सोमवारी 18 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता केशवतीर्थ, गंगामाई घाट, तालुका संगमनेर या ठिकाणी होणार आहे. 13वा विधी गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी कृषी भवन, SR Thorat दूध डेअरीच्या जवळ, राजापूर रोड, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी होणार आहे. शोकाकुल श्री आबासाहेब संभाजीराव थोरात, श्री राजेंद्र शिवाजीराव थोरात, श्री रवींद्र संभाजीराव थोरात. शावी शेख, C 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature agro resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय.
सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.